घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. नमस्कार. आज सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करतो. कुस थोर कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस म्हणून आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. त्यांचे पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाड शिरवाडकर हे होते. ते थोर मराठी लेखक, साहित्यकार, नाटककार व ज्ञानपीठ पुरस्कार विजेते होते. मातृभाषेचा गौरव व कुसुमाग्रजांचा स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांच्या जन्मदिवसला मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा शासन निर्णय एकवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी घेण्यात आला. कुसुमाग्रज मराठीची थोरवी गाताना म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा ललाट असा टिळा, हिच्या संगाने जागवला दऱ्या खोऱ्यातील शिळा. भारतात बोलल्या जाणाऱ्या सर्वात जास्त भाषांपैकी मराठीचा तिसरा तर जगामध्ये मराठीचा दहावा क्रमांक आहे. मराठीला फार जुनी परंपरा आहे. अगदी नवव्या दहाव्या शतकात मराठीत कोरलेले शिलालेख आजही उपलब्ध आहेत. तेराव्या शतकात लिहिलेला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठीतील प्राचीन ग्रंथ आहे. थोर संत मराठीची गोडवी गाताना म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके मिळवेन. सर्वसामान्य माणसांकडून मराठी भाषा दिन व मराठी भाषा गौरव दिन याची गलफत केली गफलत केली जाते. मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी तर मराठी राजभाषा दिन एक मे रोजी साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांनी लिहिलेला नटसम्राट हे नाटक खूप प्रसिद्ध आहे. त्यांनी लिहिलेला विशाखा हा काव्यसंग्रहाला मराठी भाषेचा दुसरा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांमध्ये मराठी ही अधिकृत राजभाषा आहे. संतांच्या कीर्तनाने, भजनाने, ओव्यानी, भारुडाने ही भाषा सजवली आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्याला मराठीत मराठीचा संपन्न वारसा दिलेला आहे. तो टिकवणे व वाढवणे ही आपली जबाबदारी आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला.
मी मराठी भा मराठी गौरव दिना मराठी भाषा गौरव दिनानिमित्त ही कविता तयार केली आहे. आम्ही मराठी आहोत, आम्ही मराठीच बोलणार. आम्ही मराठी आहोत, आम्ही मराठीच बोलणार. मराठी भाषा दिन साजरा करणार व मराठी गाजवणार. मराठी भाषा दिन साजरा करणार व मराठी गाजवणार. ज्या भाषेने आम्हाला घडवलं ती भाषा सदैव गरजत राहणार, ती भाषा सदैव गरजत राहणार. मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.